मतदान भाजपलाच करणार, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच करणार हा कमळाच्या चिन्ह. आमदाराच्या बाजूने राहणार आहे. आमदार हा कामाचा माणूस आहे.
आमदार कोण?
जयकुमार गोरे.
बर, आणि शरद
त्यांनी सांगितलं होतं उभ्या आयुष्यात पाणी मिळू शकत नाही, पवार साहेबांनी सांगितलं. त्यांनी जीवाचं रान करून पाणी पोहोचवलेलं आहे.
बहुसंख्य मुस्लिम समाज भाजप जयकुमार गोरे.
कुमार गोरे.
जयकुमार गोरेंच्यासाठी तुम्ही
एक एक गट्टा मतदान भाजपलाच करणार, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच करणार हा कमळाच्या चिन्हावर.
त्यांनी काय कामं वगैरे केली ना?
कामं केली की आमदार साहेबांच्या प्रत्येक शब्दाला कामाला ही दिल्या.
पाणी बिणी आणलं का?
पाणी आणले.
रस्ते?
रस्ते वगैरे केले.
बर, मग त्याच्यामुळे तुमचं मतदान कुणाला मग आता या काळात?
या काळात भाजपशीच मतदान राहणार, रणजितसिंह नाईक निंबाळकरांनाच मतदान राहणार.
ओके, thank you. रियाज भाई, आतापर्यंत इलेक्शन जे आलेलं आहे, या इलेक्शन मध्ये बहुसंख्य मुस्लिम समाज हा विविध ठिकाणी विखुरलेला आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं?
की हा मुस्लिम समाज जो आहे तो बहुतसा आमदाराच्या पाठीशी उभा राहणार आहे. तालुक्यातून जेवढा मुस्लिम समाज आहे तो बहुतसा आमदाराच्या बाजूने राहणार आहे. आमदार हा कामाचा माणूस आहे.
आमदार कोण?
जयकुमार गोरे.
बर, आणि शरद पवारांनी आतापर्यंत काय काय केलं?
40 वर्षाच्या कारकिर्दीत नुसतं राजकारण करण्याचं काम केलं, पाणी देण्याचं काम कवा केलं नाही.
माढामधनं खासदार झाले होते, त्यावेळेला काय झालं?
माढामधून खासदार होऊन गेले, परंतु काही सुद्धा देण्याचं काम केलं नाही.
आणि ते पाणी देत मिळणार नाही असं म्हणत होते का?
हो, त्यांनी सांगितलं होतं उभ्या आयुष्यात पाणी मिळू शकत नाही, पवार साहेबांनी सांगितलं.
आता जयकुमार गोरेंनी काय केलं?
जयकुमार गोरेंनी काहीही करून त्यांनी जीवाचं रान करून पाणी पोहोचवलेलं आहे.
बहुसंख्य मुस्लिम समाज भाजप बरोबर जात नाही असं म्हणलं जात, मग तुमचं काय मत आहे?
नाही नाही, असं असं काय होऊ शकत नाही. ज्यांनी जे काम करतील त्यांच्या पाठीशी जाण्याचं ही ध्येय धारणा आहे.
वैयक्तिक काय मत?
आमचं वैयक्तिक आमदाराच्या पाठीशी आम्ही.
आणि आता पुढच्या इलेक्शन मध्ये येणाऱ्या आता लोकसभेच्या इलेक्शन मध्ये?
कोणतंही इलेक्शन असू दे, आम्ही आमदार साहेबाच्या पाठीशी उभे राहणार.
जिकडे जयकुमार गोरे आमदार तिकडे तुम्ही?
हो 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 जरूर जरूर जरूर.
तुमची नक्की भूमिका कोणाबरोबर आहे?
आता आमदार साहेबांच्या बरोबर आहे.
ओके.
जयकुमार गोरे.
जयकुमार गोरे.
हा.
जयकुमार गोरेंच्यासाठी तुम्ही काम करणार?
हो हो, जरूर काम करणार.
ओके.
हा.